लाईव्ह आलोय आता, बघूया भरपूर दिवसातनं. फक्त प्रश्नांची उत्तरं देणार आहे तुमच्या, म्हणजे तुम्ही कुठनं येणार आहे, काय येणार आहे तेवढं सांगा. नमस्कार ओंकार, बैलगाडी शर्यत शौकीन, नमस्कार नमस्कार. नेजमधून युवराज, युवराज दा बोला. तर आता हे व्हिडिओ केली म्हणजे आता घरातनंच केली मी व्हिडिओ, कारण मैदानाला काय मला आज जाणं शक्य होणार नाही. पाणी कुठं आले हां तेच त्यासाठी सांगायचं आहे. तर तुम्ही पहिला कुठनं कुठनं येणार आहे ते तुम्ही कमेंट करा. मी जाणार नाही आज. सुनील गडदे, श्रेणिक वाघे. तर आता ह्याच्या बायपासला पाणी आले, म्हणजे ते आपलं जयसिंगपूर बायपासला पाणी आले, त्यामुळे तिकडनं येणार असशीला तर डायरेक्ट हातकणंगले मार्गे जो जयसिंगपूरवरनं रस्ता येतोय, म्हणजे हायवेनं सरळ अंकलीस तिथं तिथे डायरेक्ट रस्ता चालू आहे. मला आत्ता मगाशीच फोन आला होता. नाही हो, यायला तब्येत नाही आहे. अंकली पाणी आहे तेच की. शिरोमधून सांगोल्यावरून, सांगोल्यावरनं काही अडचण नाही आहे यायला. तर आता पोचण्याचा मार्ग काय तुम्हाला माहिती आहे, गडहिंग्लज. तुम्हाला वाटा बिटा कुठल्या कुठल्या चालू आहेत जरा चौकशी करूनच या, नाहीतर येणार आणि परत जाताना वाटा अवघड व्हायची. नाही, मैदानला चिनू पवार जाणार नाही मी, कारण तब्येत नाही आहे ठीक. हरण्या पळणार आहे का? हरण्या आता काय अजून नेमकं माहीत नाही आहे. हेलिकॉप्टर तर पळणार आहे बघा, सायलेंट ओशा पळणार आहे. कितीला आहे मैदान? 2, 2:15च्या दरम्यान, 2, 2:15च्या दरम्यान पाऊस नसला की गट सुटायला चालू होतील, कारण पावसाच्या आधीच लवकरच हे होईल. मग यूट्यूब कसे बघणार व्हिडिओ? आता बाकीचे यूट्यूब आहेत ती पण टाकतील. मग आपलं ओंकारदादा आहेत, परत न वैभव आहे, बघूया निखिल असतील, निखिल पण टाकतील. राधानगरीवरनं पाऊस तर भरपूर आहे तिकडं. 2 वाजता सुटेल, बरोबर आहे सागर पाटील. 2 वाजता आदत गट सुटणार आहे. तब्येत कशी आहे आता? हाय आता ठीक आहे तब्येत. आमचा हनम्या दिला चिनू पवार. तुमचे भारी असते हो सगळे सांगता हो. होय, पण आता कसं झालंय, जरा तब्येत बिघडल्या, जरा ॲक्सिडेंट झालता. कोल्हापूर बंड.
सगळीच पळणार आहेत. अलसोडल यादा जेवण कर. तुमचं गाव सांगलीतच आहे? होय, सांगलीपासून एक 16-17 किलोमीटर वारणेच्या काठी आहे. आमच्या इथं पण पाण्याची परिस्थिती निर्माण झाल्या. कमिटीला विचारून किती वाजता सुटणार आहे विचारा. बरोबर, कमिटी संगट म्हणजे बोलणं झालं आहे. 2च्या दरम्यान आदत गट सुटेल, पाऊस लवकर नसला तर. होय, लवकर बरं व्हा. होय, लवकरच आहे. आता ह्या कुकटोईच्या मैदानाला आहे बघा मी. पळशी जोडणं पळणार आहे का? नाही पळणार. पळशीची गाडी पळणार नाही आहे, नांदणीवरून येणार आहे. पहिला तुम्हाला बऱ्यापैकी चांग सोपं मार्ग सांगतो. म्हणजे तुम्ही तासगाववरनं येणार असेल तर सावळजमध्ये या डायरेक्ट. सावळजमधनं अंजनीवर यायला येते आणि हायवेनं शिरडोनवरनं येणार असशीला तर मळणगाव, गव्हाण आणि तिथनं डायरेक्ट तुम्ही 2-2.5 किलोमीटरवर गव्हाणपासनं हे आहे, अंजनी आहे. गव्हाणपाशी तुम्ही आला आजचीला गव्हाण केसरीला. तब्येत आता बरी आहे चिनू पवार. सागर पांढरे दादा, काळजी घ्या. होय. महाराष्ट्र कर्नाटक बैलगाडा शर्यत हरण्या आहे काय? हरण्या काय अजून म्हणजे काय ऑफिशियल बातमी नाही माझ्याकडं. मळणगाव अंजनी बरोबर आहे. पाटील वैभव, हां मेजर. गव्हाणवरूनच गव्हाण केसरीला तुम्ही आता बऱ्यापैकी पब्लिक आला असणारच आहे. तिथनं 2-2.5 किलोमीटरवर आहे बघा. बुलेट छबे पण हाय म्हणतात. हरण्या नाही काय? सागर पांढरे, हरण्या नाही आहे आज. मग हरण्या पळणार नाही असं म्हणलं सागर दादा. आपल्याला काय ऑफिशियल ही नाही आहे. टोपकर बैजा कोची सरकार यांचा हिंद केसरी श्याम्या आहे. हां हां हां, श्याम्या पळणार आहे काय? बुलेट श्याम्या. तर हेलिकॉप्टर आहेच बघा. परत न हाय हाय हेलिकॉप्टर आहे, सायलेंट वशा आहे, तांबडं आणि तांबडं पण आहे वाटतं आणि गुलब्या पण पळणार आहे. फक्त आरग जर्सी नाही, आरग जर्सी लवकरच तुम्हाला दिसेल. कोल्हापूर हरण्या आहे काय? आता लय जण म्हणायला लागलेत हरण्या नाही आहे म्हणून. प्रतीक पाटील जरा तब्येत ठीक नसल्यामुळं अशा अवतारात लाईव्ह करायला आले. दीपक गावडे, होय लवकरच आता मग ह्याच्या मैदानाला आहेच बघा. आपलं कुठलं कुकटोईच्या मैदानाला 1 लाखाला आहेच 4 तारखेला. तिथनं परत 9 तारखेला पण एक मैदान डिक्लेअर झाले, अजून जाहिरात आली नाही, पण 9 तारखेला मैदान डिक्लेअर झालं आहे 1 लाखाचं नांगोळ्याला. अजून जाहिरात आल्यावरच फिक्स होईल. 2 वाजता सुटेल. बाहुदांचा कोणता बैल पळणार आहे? बाहुदांचा हेलिकॉप्टर तर आहे बघा, राजा पण असायची शक्यता आहे. परवा झालेलं पाठ दाखवा म्हणजे पाडं वय पाड. निंबाळकर सरांना सगळं भावपूर्ण श्रद्धांजली मेसेज आलाय. थांबा, पाड इथं काही व्यवस्था करायचं का?
बरोबर 14 मेचा आहे बघा. पाऊस बंद आहे पट्ट्यावर काय सागर पाटील? पाऊस बंद आहे. रोमन पण दाखवा. ही काय रोमन? ए पावसामुळे सगळी गप्पच आहेत. हनम्या दिला. तर आपला ॲक्सिडेंट झाल्यामुळं आपल्याला काय मैदानाला येणं शक्य झालं नाही, त्यामुळे हे सगळं हनम्या दिलाय, हनम्या विकलाय. विश्वजित काळे, बघू लवकरच ह्याच्या मैदानाला येईनच. सराटी चिमण्या आहे काय नाही ते काही विचारलं नाही हो अजून. लाईव्ह करले म्हणजे हा दिसते. घरची जोडणं पट्ट्याला अजून लय लांब. हे अजून खोंड आहे आत्ता 2 महिन्याचं, 14 मेचं खोंड आहे आत्ता. दुधगाव, दगडू अलदार दुधगाव. हां, नागपंचमी ब्रेकपेल असणार आहे. कसं आहे, लाखाचं मैदान आहे, भागातलं मैदान आहे, शक्यतो ब्रेकपेल असणारच आहे. फक्त ब्रेकपेलला जनरलला पळायची इच्छा आहे, म्हणजे बघायची इच्छा आहे जनरलला लवकरच. बघूया आता संतोषदा काय म्हणतात बैलाच मालक. सांगोलावरून तुम्ही शिरडोन मधनं पण जाऊ शकताय, म्हणजे मी चेक केलं मॅपला तर शिरडोन मार्गे तुम्ही जाऊ शकताय मळणगाववरनं, किंवा तुम्ही डायरेक्ट मी आपल्याला अंजनी काय जरा हायवेला जरा आत आहे गाव. 4 तारखेला हरण्या पळणार आहे का? अजून तर काय त्याच्याबद्दल पूर्ण फिक्स माहिती नाही. शानूर भैया यांचा हरण्या आहे का? ती ब गटात असणार आहे गाडी कदाचित. हेमंत माने, हरण्या भरपूर जण म्हणल्यात हरण्या पळणार नाही आहे. आपल्याकडे काय अजून ऑफिशियल अशी बातमी नाही आहे, कारण मी काय जरा आजारी असल्यामुळे कोणाला फोन बिन काही केलं नाहीत, स्वतःच येणार नाही, त्यामुळे आता जनरलची पैरी कोणती आहेत पैरी मी सांगू शकत नाही. फक्त बैलं कुठली पळणार आहेत तेवढी एक ठराविक माहिती आहेत बघा, 4-5 बैलं. जाकापूरवरून वडगाव पट्ट्यावर डायरेक्ट येत आहे. बरोबर बरोबर सागर पाटील, आभार आहे. पळशी फाकड्या नाही आहे, पळशी फाकड्या लवकरच तुम्हाला दिसेल. गुलब्याला पैरं काय आहे? पैरं मी सांगू शकत नाही, कसं आहे सांगाय पैरं सांगाय नसते. दादा नमस्कार. सूरज माळी, कोणती बैल आहेत? हेलिकॉप्टर आहे, सायलेंट वशा आहे, तांबडा आहे म्हणाल्यात. परत न बंडा हसबे यांचा नाग्या आहे का? शक्यतो असणारच आहे. सांगली कृषी बैलांपुढं पळणार काय? सांगली कृषी बैलांपुढं पळणार काय म्हणजे?
नाही हरण्या आता लय जण म्हणले हरण्या पळणार होता, पण आणि काय झाले काय माहीत नाही, पण शक्यतो नाहीच आहे म्हणतात. हनम्या का दिला वय? पैशी पाहिजे नाही आहे, पैशी फाकड्या नाही आहे. बंडाबो कुठल्या गाडीत आहेत काय अजून काय बोलणं झालं नाही त्या बाबतीत. कसं आहे, उगीच काय पण सांगायचं म्हणून खोटं सांगून चालत नाही. जेवढं खरं माहीत आहे तेवढं सांगायला लागते. नाही ते इतरांसारखं काहीतरी व्ह्यूज यावं आणि काहीतरी सबस्क्रायबर वाढावं म्हणून मी काय उगीच काय पण सांगणार नाही. जेवढं माहिती आहे तेवढंच. नाही करण खोत मैदानला मी काय आज येणार नाही, जरा तब्येत ठीक नाही आहे. विश्रांती सांगितल्या पूर्ण सक्तीची, वाऱ्यात पण फिरायचं नाही, पण लाईव्ह करायचं म्हणून आलो परत. आणि कारण अनेक जणांना कन्फ्युजन आहे की बाबा पूर कुठं कुठं आहे, परिस्थिती, पाणी कुठल्या रस्त्यावर आहे, काय आहे. मगाशीच एंडिंगचा फोन आला होता, तर ती जयसिंगपूरचा बायपास बंद आहे, उदगावकडं काहीतरी जातेला, त्यामुळे तो डायरेक्ट ह्याला जातोय रस्ता, तो चालू आहे बघा आपलं अंकली अंकली टोल नाक्याची देते तो रस्ता चालू आहे बहुतेक. आणि कोल्हापूरकडनं येणार रस्ता तर मग काय तुम्ही डायरेक्ट आष्ट्यात आष्टमार्गी पण येतायसा वडगाववरनं. तेच की मिरजेकडच्यांना काय अडचण नाही, तिकडं पाण्या बिण्याचं काय अडचण नाही. आमची बैल आता काय दाखवू, आता दोनच बैल आहेत आमची. हे काय परवा जन्मलेलं. तब्येतीची काळजी, घोडा दाखवा. कुकटोळे मैदान होणार आहे काय? कुकटोळे मैदान गॅरंटीड होणार आहे. तोपर्यंत पावसाचा आता जोर पण कमी झाला आहे. हेलिकॉप्टरला पहिरं आता लई जण म्हणतात, सोशल मीडियावर तुम्हाला कळालंच कुठला आहे पहिरं. बोंद्रे सरकारांची पण गाडी आहे, फक्त कुठली कुठली बैलं आहेत ती काय मला माहीत नाही, कारण लाखाचं मैदान आहे. बुलेट छब्या आहे, मग बघू आता कुठला कोणासोबत आहे माहीत नाही, पण बैल तर एक मित्र म्हणला की बैल पळणार आहेत. तर आता काय मी जास्त वेळ घेत नाही तुमचा. हे काय सायलेंट होशा काय कसं आहे, मी तसं ऑफिशियली सांगू शकत नाही. सांगोल राजा पण असणार आहे, सांगोल राजा पण आहे. लाटबाईजा काय अजून त्याच्याबद्दल काही विचारलं नाही, कारण तसं प्रत्येकाला पर्सनली फोन लावणं शक्य होत नाही. कारण काही जण स्वतःहून सांगतात की बाबा पळणार आहे, तुम्ही येणार आहे सगळे, काही जण सांगत नाहीत.
पट्ट्यावर येणं म्हणजे जरा ॲक्सिडेंट झाला आहे, जरा तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळेच हे सगळं डोक्याला जरा मार लागलेला, त्यामुळं जरा एक 15 दिवसाची विश्रांती सांगितल्या. आता बरोबर हे मैदान मागच्या सोनी मैदानच्या आदल्या दिवशी पडलेलो, त्यामुळं बरोबर आता डायरेक्ट कुकटोईच्या मैदानाला येईनच, तिथं आपण सगळे भेटूच, तिथं मैदानावर लाईव्ह करीनच. तर ठेवतो, काळजी घ्या, आभार आहे दादा. बंद करतो. आणि जी खरंच लाईव्ह करणार आहेत त्यांनी तिथं जाऊन लाईव्ह करा, उगीच नुसतं सबस्क्रायबर वाढायसाठी आणि लाईव्ह केलं लाईव्ह चॅनलवर कसं आहे, माणसांची काही भ्रमनिराशा करू नका. उगीच लाईव्ह करतो करतो म्हणायचं आणि परत दुसऱ्याच व्हिडिओ चोरून टाकायचं. असलं काही इतर यूट्यूबर काही काही जण आहेत. आता डायरेक्ट ह्या व्हिडिओत काय नाव घेत नाही, पण पुढल्या व्हिडिओत नावं घेऊन सकट सांगतो. मी आता डायरेक्ट कुकटोईच्या मैदानाला नक्की आहे, ह्या मैदानाला काय येणं शक्य होणार नाही. आभार आहे अक्षय पाटील साहेब. टाईम बरोबर असं हे होईल बघा, 2च्या दरम्यान पहिला गट सुटेल, त्यामुळे वेळेत राहत जावा आणि पावसा पाण्याचं लवकर सोडायला पाहिजे. संध्याकाळी पावसाचं वातावरण पण होते. तसं कमिटीने तर सांगितलं आहे, म्हणजे जवळपासच्या भागातले जी गावांबिवांची जी मित्र आहेत आपली, त्यांनी 2च्या दरम्यान सुटेल म्हणून. तर तुम्ही वेळेतच पोचा, पावसा वातावरण आणि काळजी घेऊन जावा पूर परिस्थिती बघून. आभार आहे सुकुमार दादा. कुकटोईच्या मैदानाला मी फिक्स आहे, त्याच्याबद्दल स्पेशल व्हिडिओ येईलच. रोमन लवकरच त्याचं एक मैदान झाले परवा, पण त्याचा ब्लॉग टाकायचा आहे, कारण आजारी असल्यामुळं एडिट करायला आलं नाही. ठेवतो मी. राजू तुला पण.